हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आम्ही रात्री इथंच होतो, मूवीला गेलतो बघा. रात्री पुष्पा टू बघितला आणि आता नाश्ता वगैरे करून आम्ही चाललोय सोमा मामाच्या घरी. कारण आता नाही, मी नाश्ता केला त्यामुळे म्हणलं.
ए यार, जेवण करून चालली लागा, नाश्ता कधी? जेवण केलं मग सांग की सर.
बरं, जेवण केलं, यांनी जेवण केलं, मी नाश्ता केला. तर आपल्याला जायचं आता जिंतीला, त्यामुळं म्हणलं इथलं झालं, आता तिकडं गाठ घेऊ आणि जाऊ जिंतीला. तर आज माझं कॉलेज बुडलं, कारण मी ट्रिपला गेलती आणि तशीच इकडं आली. माझी बॅग सगळं दप्तरी सगळं जिंतीलाच आहे, त्याच्यामुळं म्हणलं आज दिवस बुडलं कॉलेज. तर चला, आणि आज विशेष म्हणजे आज आहे मम्मी आणि पप्पाच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी. तर बघू, सेलिब्रेट करू आणि मग जाऊ जिंतीला. तर चला मामाच्या घरी जाऊ. आणि मम्मी आणि आई चालल्या तर चलत. तर तुमचं काय कशी पुतळा उभा केल्यावर चालत ती
चलत चालले तर आम्ही गाडी चाललो म्हणते. त्या दोघी चलत यायचं, आम्ही गाडी चाललो.
नाही ती बघत होतो, म्हणलं मागणं कशी म्हणते बघा ऐका.
माझं तोडून टाकलं हिचं.
कुठं तुटलंय?
तोडलेलं.
काय ते उगाच म्हणू नको तुटलंय काय काय. मग आ, कुठं जायचं आज जेवायला?
विचार पप्पांना.
शंभू पप्पा काय म्हणते, जायचं म्हणतात.
झाला तयार.
मम्मी डन म्हणते.
आंघोळ केली पिलू?
हा मग.
यस.
हा, केस पण नाहीत पुसली बघ.
वलीत म्हणा.
हा, ओलीच आहे.
<laughs> वले.
त्याच्यामुळेच म्हणलं आंघोळ करून आला का काय.
हा
कुठं आता?
हा, बाहेर.
बाहेर. हा,
चलो.
चलो.
कशा?
आपण चला जायचंय का? तुम्ही ज्वेलरी आणि चाललात?
आम्ही ज्वेलरी आणायला चाललो की.
हा का?
कालचा पुष्पाचा ब्लॉग तसाच एडिट मारून घेतो.
सागर, तू यायचं काय तिकडे?
हा.
तिकडे यायचं काय?
नाही, दोघ जण इकडे चाललेत. आपण दोघी चला जाऊ, ही दोघ दोघ जण गाडीवर जाते.
बाहेर चाललंय. पडायचं.
हा
दोघी चालली काय तुला?
काय?
शंभू दे रे मम्मीचा mobile.
तिकडे जाऊन येतोय का?
Shambhu,
हा, स्वामी मामाकड.
बरं या.
हा,
take is the blog now. First is पाया पड.
मामाकडे जाऊन येते, नाहीतर परत मामा अजून म्हणेन आली नाही.
जायला.
बरं या. अरे तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
चल, आईला पण घेऊन चालली या.
हो? या.
काय नाही
काय
काय
ती म्हणते तुमच्या दोघांचा लग्नाचा वाढदिवस आहे, आपण दोघांनी पाया पडायचं आणि थोड्या वेळाने जेवायला जायचं.
<laughs> जेवाय जायचं?
असले व्हिडिओ खतरनाक बनवायला पाहिजे मला.
नाही अगं, मी नाही काय.
असं कंटेंट सुचतात, कंटेंट सुचतात का मला असं खतरनाक खतरनाक
हा,
ठीक आहे ना
कशाच कशाच कंचन सुचते त्याला काय माहिती.
व्हिडिओ ब्लॉगिंगचं.
होय. तर चला आता जातो भावड्याकड आणि भावड्याची गाठभेट घेऊन येतो, नंतर निघतो जिंतीला. चला चला. आई कुठे गेली आई? चल,
तुझ्याच मागं आहे, कुठे गेली?
मला म्हणलं पुढे निघाली का काय. चला
मी तर फिरू दोघी एकमेकीच्या मागे.
इथंच फिरू, इथं फिरूच तर तिकडे पोचलो असतो भावड्याच्या घरी. चला हे चल पिल्या.
आता आलो बघा समा मामाच्या घरी आणि दुर्गा बघून आम्हाला पळून गेली. का ग दुर्गा? दुर्गा भीती काय? होय का इकडे ये ये. तर बघू मामीचा ब्लॉग चालू आहे का आत?
म्हणलं आता वड्या करावा काय थांबला तर
अयो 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 आली की आव.
आला वे. कशी झाली ट्रिप मग?
किती दिवसातून आली बघा मामी इकडे, लई दिवसातून <laughs> मामीला फिरून आलो ट्रिप मध्ये.
किती दिवसात नाही आला? रात्री कुठे गेलता फिरायला? आम्हीला ठेवून गेला आहे का नाही?
हा तर मला बी न्यायचं होतं.
नाही, इकडे रात्री केस तर काय केलं बघू.
काय काय केलं? केस होय कापले की बघा.
केस कापले मम्मीने पण छान दिसत.
स्टेप कट केला आम्ही तिघींनी पण केला. तर काय केलंय? हा तिकडं पण यायचंय वरण भात करा की मग.
दुसरी भाजी करणार आहे पण आता करते. जेवलं नाही मामा का मामाला का भाऊला?
जेवले, वरण भात खाल्लाय. <laughs> होय पप्पा काय येतात जातात, पण मी आता लई दिवसात ना आली.
भाऊला सकाळीच फोन केलता. हा
फक्त राधा पण आली.
शाळा सुटली, शाळा सुटली. तिला तिला घे, तिला तिला घे, तिला घे, तिला.
काय काय करते ही? ओ मी कुठे?
मग शाळेत एक वाजता त्याची सुट्टी.
हा होय.
आलं का?
काय आहे?
आय डुंग्या आणि टुंग्या डुंग्या आणि टुंग्या.
काय आहे हे?
पर्स आहे, पर्स पर्स
हम्म? पर्सनल.
पर्स आहे का ओळखीची? बघितली का ह्याच्या आधी असली? नाही. <laughs>
किती चेन आहे.
हा चेन, चेनला मी हे पण लावले असलं.
कुठून आणली?
दोघे दोघे काय करते?
नाही बाई, मी लेण्याद्रीवरनं ट्रिपला गेलते ना तेव्हा लेण्याद्रीवरनं आणली. तर चला मम्मी ना आता मम्मी नाही चलत येत होतं, तर ते आल्या तुम्हाला दाखवते.
मी ना झोपणार
आ
चलत आलं का?
आहे.
मामा कुठे येतं?
हा
झोपणार.
मामा
आत्ताच बाहेर गेलं.
होय.
आले वे शाळेत ना बाबा.
हे हे बघ कशी करते या डुंग्या टुंग्या. आहा लकात ते माम्यासारखं दात झालं तर.
चॉकलेट
होय ग, चाकलेटी खा, चाकलेटी कडा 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 खायच्या.
हो.
लय भारी दिसते काजळ लावली ती.
चॉकलेट आहे माझ्या चॉकलेट, चॉकलेट.
आ नका देऊ. तका तका कशी उठली?
वहिनी, माझ्या पायाला बघ काय झालंय.
आ काय झालंय?
कुठं चॉकलेट माझ्या खिशात?
लागलं का?
काय लागलं बाया? माझे पाय दुखते तू
माझ्या खिशात चॉकलेट पडले काय कुठं तरी?
बघ काय असतं.
मला काल दिले होते की खायला.
अजून होत्या.
बघू काय झालंय?
काय कृष्णाला आणाय गेलं.
मामा
नाही बाई, बघू काय झालंय?
नाही गेल्या कुठं गेले?
इथं लागलं होतं.
काय झालं? मुरगळायला लागलाय, काय झालंय?
नाही, त्या गाडीचं
काय मला तर नाही माहीत.
माग.
होय चढतानी का
नाही,
दुनिया नाही का गेले कुठं काय
मग?
काय
केलं?
मग कस काय?
माहीतच नाही.
नाही का कुठं गेले काय?
तुम्ही काय दिले होते म्हणाले?
काल दिले होते ना, सगळ्यांनी दिले होते ना?
हा,
बघ काय झालंय, मला तर माहिती पण नाही.
मला माहितीच आहे, मला वाटतं खिशात असतील अजून एक दोन.
किती दिले ते दोन.
जाऊ द्या, चला आपण आणू आता ह्याला चॉकलेट.
मी सगळं बघितलं.
चक्क माझी तारीफ चालू आहे काय?
हे पण ह्याचा मला हिरे आवडलाय.
हे पण एक चांगलं आहे बघा, सगळं चांगलं आहे.
लय चांगलं आहे.
ओके.
माझा हेअर कट आहे ही.
ही एक हा व्हिडिओ चालू आहे काय? कधी सांगायचा?
अहो मग काय,
रात्रीचा.
मी रात्रीच बघितलं, पण ते
रात्री हेअर कट केलेलं.
आणि तिचा क्लिप पण हे हो.
मला लग्नाचा वाढदिवस आहे माहितच नाही की अहो.
हो.
क्लिप ही मी ट्रिपवरून आणलेला आहे.
हे ड्रेस कधी आणला नव्हता ना?
लय दिवस नाही, ही
ड्रेस नाही अहो, क्लिप म्हणते.
हे ड्रेस कधी आणला?
ड्रेस लय दिवस झालं घेऊन ठेवलेला आहे तिला.
त्याला लय दिवस आणलाय.
तिने घा घालते की शाळेत जाताना.
घातला नाही कधी.
छान आहे ना?
कोणता बिनसा खायला गेलता ड्रेस.
ड्रेस हा, कणसं खाल्ली की.
हा ना, न्यू फ्रेंड माझी.
कॉफी पिलो, कणस खाल्ली.
हाय बोल.
हाय
नंतर ना पिक्चरला मी नाही गेली बरं का, हेच गेली.
म्हणलं भाऊ विचारलं
कोणता फोटो आवडला सांगा की.
सगळ्यांनी स्टेटस ठेवलेत.
मला हे सगळंच आवडलं, हे जास्त आवडलं.
होय,
तू नाही आली, तुला चल म्हणलं होतं का नाही मी?
हे आणि दुसरं.
असू द्या. मम्मी ही आली ना, आले आले बघा कसं काय चाललंय.
तिला माहितीच नाही आज लग्नाचा वाढदिवस. मी मी आल्यावर म्हणलं
मला आत्ता म्हणले तुम्ही.
आहे आहे, विश कर.
हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणली नाही.
मी स्टेटसच बघितलं नाही.
मला मला येत नाही की.
म्हण काय बी असू दे, म्हण काय बी म्हण.
काय म्हणू? हा, हॅपी अॅनिव्हर्सरी,
पण आल्यावर म्हणले का नाही तुम्ही?
काय
happy anniversary,
आता स्टेटस ठेवते की
Happy anniversary, thank you, thank you,
happy anniversary.
आज जा, उठ, जावायला पण दे, जा.
thank you.
संध्याकाळी बर्थडे करू होय ते पप्पाला जाऊ देऊ नको, संध्याकाळी मोठा बर्थडे करू.
नको बाया, मग मला झोपीला असतोय गाई.
नाही, जावायला दे, जा.
ए पाहुणा असं काय आपण करायचं असतं.
जावायला असतोय.
अग जा जा.
हा, आपण करायचं असतं.
आत्या कधी मनाच्या बाई.
माझा पण नवीन जावाय नवीन पाहुणं बघितलं असतं तर मी पण अशीच लाज लाजली असती.
आत्याला म्हणा हॅपी बर्थडे म्हणा
मी बोलली
हे अग
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दर्गाकडनं.
नसती, गेली नसती. मा
आम्ही आल्या आल्या दिला व्हिडिओ चालू करायच्या आधी.
नाही नाही, हिला माहिती नव्हतं. मी म्हणलं
मग आल्या आल्या दिला
अजून दे एकदा, अजून एकदा दे.
माहिती होतं का? माहिती होतं का? बावडं कुठे गेला?
बाहेर गेलं केलता की फोन, आता येतो म्हणलं.
बर बर, जाणार आहे आम्ही, जायचंय. हा
नाही, मी आता थांबून घेणार आहे.
नाही, दुपारी आपण बोललो, आज तीन दिवस
आ!
मग केक कापून जावा, केक कापून.
झालं लगेच जायचंय म्हणून केक कापा म्हणून काय नाही
हिचं काय चालू आहे काय माहिती, मालिका बघते या.
आता हायच सगळी जागेला, तिकडं कोण आलं असतं का, कापलं असतं का?
अगं बघायसारखी मालिका आहे.
मला पण वाटलं नाही की मी माझ्या लग्नाच्या वाढदिवसा दिवशी मी इथं असेल म्हणून.
बघायसारखी होय.
ही रात्री काल ह्यांनी थांबलं
तुम्हाला माहित आहे कुठलं पण साडी लय भारी दिसते
अयो
गप्पा ग.
परत ती हिरवी पण का निळी का हिरवी होती काल,
कोणची
अरे
लय छान दिसते, लय भारी दिसत होते काल पण, हे पण चांगले दिसते.
मोरपंखी होती कोणची का असं ही साडी चांगली, ड्रेस अजून साडी असू दे.
सगळ्या साड्या माझीच आहे त्या.
अगं तुला ना मी चांगली दिसते त्याच्यामुळे तू म्हणते चांगली.
गपाय, साड्या चांगल्या दिसतात तुला, काय बी कशी म्हणती.
छान दिसते का नाही? लय खुलून दिसते आत्यात.
अगं हिला वाटतं ग तसं.
तर इकडे यांचं काय चाललंय आता? मला का मला ना अं, पप्पाला फोटो पाठवायचा आहे ह्यांचा अॅनिव्हर्सरीचा, त्यामुळं. तर बघा आता जस्ट तो आलाय, पप्पांनी ना याला शाळेतनं आणलंय, कारण मामा गेले बाहेर, अजून काय आलं नाही. तर तर येत नाही बघा, पप्पांनी असं खावा आणला.
आलं की बाहेर बाहेर.
आलं का? मला आता शिफ्ट आले.
दुंग्या चावते का?
तुझ्यासाठी सगळ्यात मोठा.
तिखट आहे का?
मामा कुणा बरं आला तू?
माझ्यासोबत.
काय?
मामा सोबत कोण मामा आलतो तुला घ्यायला?
कुठे काय शाळा?
हे का वाटायला
मंडई पशी.
घेवड्याची शेंग काय उशीर लागला, आमटी करू का पटकन?
अभ्यास बिभ्यास करतो का रे? हाणतो का पोरांना?
तू तू करते का?
होय र?
नाही ग.
शाळेत पोरांना हाणतो का? हाणायचं असतं, चांगलं असतं.
ती म्हणते अभ्यास करतो का म्हणलं, तू करते का?
माझं काय झालं गेलंय.
तेव्हा मामा बाहेर
<laughs> कुठे आहेत मामा?
बाहेर.
मोठ्या सर्व्हिसला लागले काय झालं गेलं या.
मामा बाहेर येत. माझं झालं गेलं मम्मी. युट्यूबचा पगार येतोय मला मम्मी. हे अजून काय पाहिजे?
हा मग बाकीचं नको, युट्यूबचा पगार येतो, शिक्षण नको पूर्ण.
आता यांचे
दे की मग मला. का र संपली?
संपली.
अरे कसली ही बाहेर येत.
मामा कुठे येतो?
गाडी खाल्ली.
आलाय का?
फोन चालू आहे, फोन. तर चला मामाला दाखवतो. खा लेकरांना दी, दुर्गाला दी.
सगळ्यांना देऊन सगळ्यांनी मला दिले, अगं खाऊ दे की दिले लेकरांनी तर.
खा.
आत्यावर लय जीव आहे लेकरांचा.
मला मग काय.
आत्यावर लय जीव आहे.
आत्यावर लय जीव आहे लेकरांचा.
हम्म.
दुर्गा कुठे गेली दुर्गा?
सगळ्यांना वाटलं.